स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे.
लविना कपूर कंपनीच्या कामगारांचा संप अद्यापही सुरूच. सहासष्ट दिवस झाले, मात्र संपावर अद्यापही तोडगा निघालेला नाही. तारखेला दुपारी सर्व पक्षीय नेत्यांनी आंदोलन करत रस्ता रोको केले. लविना कपूर कंपनीच्या समोर सर्व पक्षीय आणि कामगार जमा होऊन आंदोलन केलं व घोषणाबाजी दिल्या. आतापर्यंत आंदोलने झाले, मोर्चा झाले, घोषणाबाजी झाले, सर्व पक्षांनी रस्त्यावरून फेरीही काढली, मात्र कंपनी प्रशासन अद्यापही नमलेले दिसत नाही. जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत मिटिंगही झाल्या, मात्र प्रशासनाने कोणतीच जबाबदारी घेतलेली नसून झटकण्याचेच काम केलेले आहे. त्या अनुषंगाने कुंदन संखे व सर्व पक्षीय नेत्यांनी पंचवीस तारखेला पुन्हा रस्ता रोको केला होता. मात्र कंपनी व्यवस्थापनाने अगोदरपासूनच प्रोटेक्शन मागवले होते व सुरक्षेच्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्त व जवान ठेवण्यात आले होते. सदर आंदोलनानंतर जिल्हाधिकाऱ्याने दोन तारखेची वेळ दिलेली आहे आणि त्यावेळेस पुन्हा चर्चा करण्यात येईल असं सांगण्यात आले आहे. पहा एक रिपोर्ट एन बी मॅक्स मराठीवर.
गेली सहासष्ट दिवस या लविना कपूरमधील कामगार हे आपल्या न्याय हक्काकरता आंदोलन करतायत आणि खूप शांततेच्या पद्धतीने हे आंदोलन सगळं सुरू आहे. ह्या सर्व दिवसांमध्ये ज्या बैठका झाल्या बैठकीचा मान सन्मान सर्वांनी ठेवला, सर्व पक्षांनी ठेवला, पण कुठेतरी सहासष्ट दिवस गेल्यानंतर या कामगारांना कुठलाही न्याय मिळण्याची आशा दिसत नाही आणि मुजोर व्यवस्थापन जे आहे हे रोजच्या रोज कामगारांना भरती करते. आणि याकरता म्हणून आज आपण बघितलं की हजारोच्या संख्येने आज आपण रस्ता आम्ही रस्त्यावर उतरलो आणि आज गेले तीन तास आम्ही हे आंदोलन आमचं चालू होतं. आम्ही या माध्यमातून एवढंच सांगतोय की आज या कंपनीच्या मालकाकडनं जर यापुढेही पुढच्या दोन दोन दिवसामध्ये किंवा तीन दिवसामध्ये जर त्यांना न्याय मिळाला नाही तर आमचं आंदोलन हे खूप उग्र स्वरूपाचं सुरू होणार आहे. आज त्याची सुरुवात झाली आहे. आज आम्ही रास्ता रोको केलं होतं, उद्या उठून कायदा हातामध्ये घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि आताच आम्हाला जिल्हा प्रशासनाकडनं पत्र प्राप्त झालेलं आहे कामगार आयु आयुक्तांकडनं की दोन तारखेला एक पत्र त्यांनी बैठक ठेवलेली आहे. त्यामुळे त्या बैठकीमध्ये काय होतं आम्ही बघू. आणि उद्यापासून आमचं असं मनोदय आहे की कुठल्याही कामगार कंपनीच्या आतमध्ये जाणार नाही, ही आमची भूमिका आहे.
की जे सहासष्ट दिवस शांतपणाने जे आमचे कामगार, लविना कपूरचे कामगार जे शांतपणाने बसलेले, त्यांचा आता उद्रेक झालेला आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत, स्थानिक भूमिपुत्रांच्या सोबत, आणि ह्याच्या पुढेही त्यांच्यासोबतच राहणार आहोत. आता जे सांगितल्याप्रमाणे कामगार आयुक्तांनी जे सांगितलेलं आहे की दोन तारखेला उद्या शनिवारी जी कलेक्टरांसोबत मीटिंग होणार आहे, त्यात काय घडतंय ते बघूया, नाहीतर आम्ही पुन्हा आंदोलन करणारच आहोत.
मालक हा खूप स्वतःला मोठा समजतोय. काहीही केलं, कोणीही केलं, काहीही केलं तरी तो कोणाला जुमानत नाही आहे. पोलिसांविरुद्ध पण पोलिसांनी त्यांना नोटीस दिल्या, एकशे पंचवीस मीटरच्या प-, प-, पंचवीस मीटरच्या आत यायचं नाही आहे. त्या पोलिसांवरती त्यांनी कंप्लेंट केली. हायकोर्टामध्ये त्यांना एकशे एक्कावन्न खाली नोटीस देऊन त्यांना तिथे त्यांना बोलवून घेतलं. नंतर कामगार आयुक्त इथे आहेत, कामगार आयुक्तांनासुद्धा त्यांच्याविरुद्ध पण त्यांनी कंप्लेंट केली. जे इथे लोकल लोक लोकल नेते जे कोणी रस्त्यावर उतरतात त्यांच्याविरुद्धसुद्धा कंप्लेंट करतोय. जिल्हा प्रशासनाचं ऐकत नाही आहे. ही दादागिरी नाही तर काय समजावं? तर ह्या गरीब लोकांना जे काय वर्कर आहेत त्यांना हा कसा काय ऐकणार? त्यासाठी सर्वपक्षीय एकत्र आलेले आहेत आणि ह्याला तोंड देण्यासाठी हे एकत्र लढा देतात आणि हे लढा सक्सेस करूच असे आमचं ध्येय आहे.
अ, जवळजवळ सहासष्ट दिवसापासून इथे कामगारांचं आंदोलन सुरू आहे आणि कंपनी प्रशासनाने पोलीस बंदोबस्त पण मागवलेला आहे. तर अ, कदाचित एखाद्या वेळेस उद्रेक होऊ शकतो आणि आपण इथं प्रोटेक्शनला आहेत, तर कशा प्रकारे आपण म्हणजे हे करा?
अ, सदर कंपनीचे कामगारांचा गेले सहासष्ट दिवसापासून अविरत असा संप चालू आहे. त्याच्या अनुषंगाने आज सर्व पक्षामार्फत तिथं कंपनीवरती मोर्चा आणून त्यांनी पुन्हा एकदा कंपनीला एक सूचना वजा सूचना देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. अचानक आलेल्या ह्या मोर्चामुळं पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आला. पोलीस बंदोबस्त लावून त्यांना सदर प्रश्नासंबंधाने दिनांक दोन तारीख शनिवारी बारा वाजता माननीय जिल्हाधिकारी पालघर यांच्याकडे सदर प्रश्नासंबंधाने मीटिंग आयोजित केल्याबद्दल सूचित केले आणि त्यावरून सदर लोक आजच्या दिवशीचा संप त्यांनी मागे घेतलेला आहे आणि सदर मीटिंगनंतर ह्या प्रश्नाबाबत पुढं कायदेशीर प्रक्रिया होईल.
आंदोलकाने एक रस्ता रोको वगैरे गाड्या वगैरे थांबवल्या तर त्या- त्याबद्दल आपण काय हस्तक्षेप करू?
नाही, आंदोलकांनी जवळपास दोन तास रस्त्यावर कंपनीसमोर बसून आंदोलन केलेलं आहे, पण शांततेच्या मार्गाने आंदोलन असल्यामुळं सध्या तर त्यांच्यावर अजून काही कारवाई केलेली नाही.
आणि यापुढे जर विध्वंस निर्माण झाला तर?
योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल त्याची.
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पाहत राहा एन बी मॅक्स मराठी.